अहो काय चाललंय तुमचं? दिवस माथ्यावर येईल. आता किती काम बाकी आहे तुमचं? आपलं हेच चालू आहे. तुमचं झालं की तुम्ही जा तुमच्या धंद्याला. मी आपली ते एकटीच मरते, घरी पण आणि शेतात पण.
अगं बकुळा, का सकाळी सकाळी चिडते?
अहो तुम्ही तर सगळे बापा बाबाच करताय, इथे घरची कामं कोण बघणार?
अगं पण तुला चिडायला काय झालं सकाळी सकाळी? अगं करता करता तो आपला बाप्पा आहे. आणि तुला एक सांगायचं म्हणजे 4 दिवसावरती बाप्पा आपल्या घरी येणार आहे, समजलं का? म्हणून मी काय म्हणतो, या वर्षीची चतुर्थी ना अगदी धूमधडाक्यात झाली पाहिजे. मी काय म्हणतो माहितीये तुला, आपण आपल्या बँकेतले पैसे आहेत ना ते काढून आणूया आणि 4 दिवसाचा जो खर्च आहे तो आपला निघून जाईल त्याच्यामध्ये.
काय सगळे पैसे काढणार आहात तुम्ही?
अगं जरा चिडू नको ना तू.
अहो आपल्याला काय प्यायचे वांदे इथे, आणि तुमचं काय चालू आहे?
अगं बकुळा, पण तू चिडू नको. मी काय बोलतो बघ, 4 दिवसासाठी आपल्याकडे पैसे जेवढे आहेत तेवढे बरोबर आहे. आणि आपल्याला यावर्षी वाडीला जेवण सुद्धा घालायचं आहे, त्यामुळे ते बकुला पैसे आणावे लागतील.
अहो सांगा, आता तुमच्या बापाने काय केलं? आपल्या घरामध्ये सुख सुख आहे का सांगा मला?
तर तू माझ्या बाप्पावर का नाराज होतेस?
अहो मग काय बोलू तुम्हाला सांगा मला,
अगं बकुळा, सारं काही ठीक होईल बघ, पण तू चिडू नकोस.
काय ठीक झाले सांगा मला.
बकुळा शांत हो.
बरं काय करायचं ते करा तुम्ही, तुम्हाला काय करायचं ते करा, मी येते निघून.
अगं बकुळा, तू चिडू नको, शांत हो. तुला माहिती आहे या वर्षी चतुर्थी आपल्याला धूमधडाक्यात करायची म्हणजे करायची, आणि त्यासाठी किती वाटेल तो खर्च लागला तरी चालेल, आपण करायला तयार आहोत.
तुम्ही काय करायचं ते करा तिकडे.
हे गणराया, हे बाप्पा, ही बकुळा पण अशी आहे ना, माझं काय ऐकूनच घेत नाही हो. मी जे काही आहे, जे काही करतोय ते माझ्या फक्त बाप्पाच आहे. हे गणराया, काही पण झालं ना तरी पण मी गणपती आणणार. किती पण खर्च होऊ देत, गणपती आणणार. बाप्पा, या वर्षीचा गणपतीचा सण एकदा थाटामाटात झाला पाहिजे. त्यासाठी बकुळाच काय, अनेक किती अडचणी आल्या ना तरी पण मी स्वीकारला तयार आहे बाप्पा. गणपती आणणार, गणपती आणणार, गणपती.